नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. राजकारणातील नीतिमत्ता संपली, नेते लाचार, कार्यकर्ते हतबल, तर मतदार कोड्यात. स्वबळाची ताकद हरपली, कुबड्यांवर सत्ता, पराभवाच्या भीतीने विरोधकांनाच मिठी, नेत्यांच्या फायद्यासाठी तडजोड, मग मतदारांचे काय? युती आघाडीमुळे निवडणुकीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांच्या आशेवर पाणी फेरले, नाराजीतून पाडापाडीचे राजकारण होण्याची शक्यता. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट. आता बातमी विस्ताराने. सध्याच्या राजकारणात नीतिमत्ता, तत्व आणि विचारधारा हे शब्द केवळ भाषणापुरतेच उरले असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. स्वबळावर लढण्याची हिंमत संपत चालली असून सत्ता टिकवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी विरोधकांना सोबत घेण्याची वेळ नेत्यांवर आली आहे. कालपर्यंत एकमेकांवर टीका करणारे, आरोप प्रत्यारोप करणारे नेते आज एकाच व्यासपीठावर बसताना दिसत आहेत. पराभवाच्या भीतीनं मोठमोठ्या नेत्यांच्या हातात राजकीय कुबड्या आल्या असून त्या कुबड्यांच्या आधारावर सत्ता मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. फोडाफोडीचं राजकारण इतक्या टोकाला पोहोचले आहे की ध्येय धोरणे बाजूला ठेवून केवळ सत्ता मिळवणे हाच एकमेव उद्देश उरलेला दिसतो. युती आघाड्यांचे गणित रोज बदलत असल्याने मतदारांमध्ये प्रचंड संभ्रम निर्माण झाला आहे. याचा सर्वात मोठा फटका मात्र निष्ठावान कार्यकर्त्यांना बसत आहे. वर्षानुवर्ष ज्या नेत्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरून लढा दिला, आज त्यांचाच प्रचाराची वेळ कार्यकर्त्यांवर आली आहे. नेत्याच्या सोयीसाठी भूमिका बदलत असताना कार्यकर्त्यांची मात्र गोची होत आहे. नेत्यांचे राजकारण हे आज स्वार्थ केंद्री बनले असून मतदारांचे प्रश्न, विकासाचे मुद्दे आणि लोकहित बाजूला पडले आहे. स्वबळावर लढण्यासाठी मोठ्या मोठ्या नेत्यांची ताकद संपल्याचं दिसत आहे. त्यामुळे नेते लाचार झाले आहेत, तर कार्यकर्ते नेत्यांच्या भूमिकेमुळे हतबल झाले आहेत, तर मतदार देखील कोड्यात पडले आहेत. सत्तेसाठी होणाऱ्या तडजोडीत सामान्य मतदारांचे महत्त्व दिवसेंदिवस कमी होत चालल्याचं वास्तव नाकारता येत नाही. आज प्रश्न हा आहे की नेत्यांच्या फायद्यासाठी होणाऱ्या या तडजोडीत जनतेच्या प्रश्नाचं काय, असा मुद्दा उपस्थित होत आहे. युती आघाडीमुळे जागा वाटपात कमी आल्यामुळे निवडणुकीसाठी अनेक वर्षांपासून इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांच्या आशेवर पाणी फेरलं. या नाराजीमुळे बंडखोरी किंवा पाडापाडीचे राजकारण होण्याची शक्यता. असेच राजकारण सुरू राहिले तर लोकशाहीवरील विश्वास टिकेल का? राजकारणातील ही घसरण थांबणार की आणखी खोल जाणार, याकडे आता सर्वसामान्य मतदारांचं लक्ष लागलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagrinews ला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.